नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी doctor Ashutosh Dhonde, senior agronomist, Farmson Agri Solution कंपनीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, कांदा हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि नगदी पीकही. कांद्याच्या अधिक उत्पादनासोबत चांगला बाजारभाव मिळाल्यामुळे शेतकऱ्याच्या आर्थिक प्रगतीत वाढ तर होतेच, पण सोबत राजकारणही हलते. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कांदा पिकाबद्दल जाणून घेऊया. कांद्याचे नियोजन कशा पद्धतीने करायचं ते जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला हा व्हिडिओ कुठे मिळाला, आपण कुठे बघितला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कांदा पीक हे मुख्यत्वे करून रब्बी हंगामात घेतले जाते. पिकाची लागवड ही साधारणतः नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये पूर्ण केली जाते. तर ही लागवड करत असताना काय महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणं गरजेचे आहे यावरती आपण डिटेल चर्चा करूया. सुरुवातीला सर्वप्रथम कांदा वाणाची निवड. शेतकऱ्यांनी हा विचार करावा की जो आपण कांदा लागवड करतोय तो वाण कशा पद्धतीचा असावा. निवडलेला कांदा वाण हा रोग प्रतिकारक्षम, रोग व कीड प्रतिकारक्षम असावा. तसेच तो कांदा निघाल्यानंतर साठवणुकीमध्ये अधिक काळापर्यंत टिकाऊक्षम असावा. पेरणी करताना नर्सरीमध्ये रोप तयार करताना कांदा बियाणाला ट्रायकोडर्मा व्हिरिडी किंवा ट्रायकोडर्मा हझार्डियम या ब जैविक बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करावी व बियाणं पेरावे व नंतर लगेच पाणी द्यावे. सव्वा ते दीड महिन्यामध्ये आपलं कांदा पिकाचं रोप तयार होतं. नर्सरीमध्ये वाढ होत असताना आपण कांदा पिकाला फार्मसन कंपनीचे रिअल ट्रिक गोल्ड हे पाचशे ग्रॅम प्रति एकर सोबत ॲझोस्पिरिलम आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू प्रत्येकी एक लिटर प्रति दोनशे लिटर पाण्यात विरघळून याची आळवणी केली असता कांद्याच्या रोपांची चांगली व सदृढ वाढ होण्यास मदत होते. आपण पुढच्या मुद्द्याकडे जातोय की कांदा ज्या क्षेत्रात लागवड करायची त्या क्षेत्राची मशागत. मशागतीमध्ये मशागतीमध्ये आपण आडवी उभी नांगरणी करावी. आडवी उभी नांगरणी झाल्यानंतर दोन रोटाव्हेटरच्या पाळ्या द्याव्यात आणि शेवटच्या रोटाव्हेटरच्या पाळीच्या अगोदर एकरी दहा ते बारा टन चांगले कुजलेले शेणखत जमिनीत मिसळावे व रोटाव्हेटर करून घ्यावं. रोटाव्हेटर करून थरी वरंबा व सपाट वाफे तयार करून घ्यावेत. यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जातोय, जो अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे, कांदा पिकामध्ये बेसल डोसचं नियोजन. शेतकरी बंधूंनो, कांदा पिकाला एकरी चाळीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाची आवश्यकता असते. तर या चाळीस किलो नत्र, चाळ वीस किलो स्फुरद आणि वीस कि वीस किलो पालाश हा आपल्याला जमिनीतनं कांदा पिकास द्यायचा आहे. तर हा देत असताना पन्नास टक्के नत्र म्हणजे वीस चाळीस किलोपैकी वीस किलो नत्र, पूर्ण स्फुरद आणि पूर्ण पालाश म्हणजे प्रत्येकी वीस किलो हे लागवडीपूर्वी जमिनीत मिसळावे.
ते मिसळत असताना, ही खताची मात्रा मिसळत असताना शेतकऱ्यांनी बाजारामध्ये उपलब्ध असलेले खतांच्या ग्रेडच्या माध्यमातून हे जमिनीत द्यावे. रोप लागवड करताना काय काळजी घ्यावी? लागवडीपूर्वी रोपांची मुळे ही ट्रायकोडर्मा व्हिरिडी या बुरशीनाशकामध्ये किंवा मँकोझेबच्या द्रावणात बुडवून लावावीत. लावताना लागवड करताना योग्य अंतर ठेवावे. दोन रोपांच्या ओळींमधलं अंतर पंधरा सेंटीमीटर आणि दोन रोपांमधलं अंतर दहा सेंटीमीटर ठेवावे. अशा प्रकारे योग्य अंतर ठेवून लागवड पूर्ण करावी व पिकास पाणी द्यावे. त्यानंतर उर्वरित पन्नास टक्के नत्र म्हणजे वीस किलो नत्र हा स दोन समान समान भागात विभागणी करून पहिला भाग लागवडीनंतर तिसाव्या दिवशी व दुसरा भाग लागवडीनंतर पंचे पंचेचाळीसाव्या दिवशी कांदा पिकास द्यावा. सोबतच बेसल डोसमध्ये एकरी अठरा किलो गंधक मिसळून पिकास द्यावे. शेतकरी बंधूंनो, आपणही मार्केटमध्ये खतांचं नियोजन करत असताना, कांदा पिकाचे खतांचं नियोजन करत असताना कोणकोणत्या ग्रेडचा वापर करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर पुढचा टप्पा आपण कांदा पीक लागवडीनंतर ते तीस दिवसापर्यंत पिकाचे नियोजन कसे करावे. यामध्ये सुरुवातीला कांद्याचे रोप नाजूक असते. लागवड केल्यानंतर रोप नाजूक असल्यामुळे शेतकऱ्यांनी ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे का पाण्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने करावं. रोप नाजूक असल्याने पाणी जास्त होणार नाही याची काळजी घ्यावी. पाणी जर जास्त झालं तर पिकावरती मर रोग येण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर सुरुवातीला सिलिकॉन घटक जाणं आवश्यक आहे. तसेच एकोणावीस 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 हे विद्राव्य खत चार ग्रॅम प्रति लिटर अधिक सूक्ष्म अन्नद्रव्ये दोन ग्रॅम प्रति लिटर, सोबतच फार्मसन कंपनीचे सील पॉवर दोन ग्रॅम प्रति लिटर फवारणीतून लागवडीनंतर पस्तीसाव्या दिवशी देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे सुरुवातीच्या काळात फवारणीचे नियोजन कांदा पिकामध्ये चांगल्या पद्धतीने केल्यामुळे कांद्याच्या पातींची संख्या, म्हणजेच आपण त्याला पाने म्हणतो, पानांची संख्या, पानांची संख्येमध्ये चांगली वाढ होते, कांद्याची सदृढ वाढ होते. आणि तसेच जमिनीच्या वरती जेवढी कांद्याच्या पानांची संख्या जास्त, पातीची संख्या जास्त, तेवढेच जमिनीखाली कांद्यामध्ये पाकळ्यांची संख्या जास्त असल्यामुळे कांद्याची साईजही अधिक चांगल्या पद्धतीने होते. कांदा पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी शिफारशीत तणनाशकाची निवड करून वापर करावा. जसे की ऑक्झिफ्लोरफेन साडेसात मिली प्रति दहा लिटर पाणी व क्युझॅलोफॉप इथाईल दहा मिली प्रति दहा लिटर पाणी, सोबतच अमिनोसिल दीड ग्रॅम प्रति लिटर पाणी असे प्रमाण घेऊन लागवडीनंतर पंचवीसाव्या दिवशी पिकामध्ये फवारणी करावी. फवारणी करताना फार्मसन कंपनीचे जे जे अमिनोसिल आपण वापरले तणनाशकाच्या फवारणीमध्ये, तर ह्या अमिनोसिलमुळे कांदा पिकाच्या पेशी भित्तिका मजबूत होतात व रोगप्रतिकारक क्षमतेत वाढ होते.
यामुळे कांदा पिकावर मोठ्या प्रमाणात येणारा अजैविक ताण कमी करण्यास मदत होते. फवारणी करत असताना वाऱ्याचा वेग शांत असेल याची काळजी घ्यावी, म्हणजे फवारणी अधिक कार्यक्षम होते. कांदा पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करण्या अगोदर लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं एक खुरपणी होणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे कांदा पिकाचे नियोजन आपण लागवडीपासून ते तणनाशक अवस्थेपर्यंत चांगल्या पद्धतीने करू शकतो.
लवकरच आपण तणनाशक अवस्थेपासून ते काढणीपर्यंत यावर चर्चा करणार आहोत.
तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि अधिक माहितीसाठी आमच्या Farmsons Agri Solution कंपनीच्या प्रतिनिधींना संपर्क साधा. धन्यवाद.